अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज सोमवती अमावस्या आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात काही ना काही सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. बघा, अमावस्येचा प्रारंभ कालावधी हा दुपारी 12 वाजेपासून सुरू झालेला आहे. अमावस्या ही नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी बघा खूप महत्त्वाची मानली जाते आणि त्याहूनही सोमवती अमावस्या ही उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाची असते. सोमवती अमावस्येला महादेव आणि माता लक्ष्मी यांच्या सेवेला विशेष मान असतो, कारण सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित असतो, तर अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. त्यामुळे सोमवती अमावस्येला माता लक्ष्मीला आणि <clears throat> महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही एखादी विशिष्ट सेवा केली तर ती खूप प्रभावी असते. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या इच्छा असतात की या अमावस्येला तरी मी हा उपाय करेल, या अमावस्येला तरी मी ही सेवा करेल. आपण खूप ठरवतो, आपण खूप म्हणजे त्या वस्तू पण आणतो, सगळ्या गोष्टी करतो, पण आपल्याला वेळ मिळत नाही, इच्छा असूनही आपल्याला जमत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी नारळाचा उपाय. आज खूप काही नाही जमलं तरीही चालेल, खूप जास्त काही करता आलं नाही तरी चालेल, फक्त नारळाचा हा एक उपाय जर आजच्या अमावस्येला तुम्ही केला तर कामातील प्रत्येक अडथळा दूर होईल, संकट निघून जातील, विघ्न संपतील, कितीही तुमच्या कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, शत्रुपीडा दूर होईल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. मग हा सगळ्यात पहिला उपाय हा नारळाचा आहे. यासाठी तुम्हाला बाजारातून किंवा दुकानातून एक छान नारळ खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. घरात ऑलरेडी नारळ असेल, तुम्ही तोच नारळ घेतला तरीही चालेल. जो नारळ घेतलेला आहे त्याची थोडी वरची सालं काढायची, स्वच्छ पाण्याने हा जो नारळ आहे तो धुवायचा, त्याच्यानंतर थोडासा सुकवायचा. देवघर आपलं जे आहे त्या देवघराच्या समोर बसायचं, एक आसन घालून छोटी प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये नारळ ठेवायचा. या नारळाच्या वरती हळदी कुंकवाने एक छान स्वस्तिक काढायचा. जो स्वस्तिक काढलेला आहे त्या स्वस्तिकाच्या वरती एक छान कापराची वडी, भीमसेनी कापराची वडी ठेवायची, कापूर पेटवायचं. जसं कापूर पेटेल, प्रज्वलित होईल, तसं तुम्हाला त्या कापराच्या वरती थोडी थोडी पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी घालत असताना तुम्हाला फक्त तुमच्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. जो शत्रू तुम्हाला खूप त्रास देतोय, घरातला, बाहेरचा, तुमची जवळची व्यक्ती तुम्हाला त्रास देते, जे काही असेल तुम्हाला फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि 21 चिमूट तुम्हाला पिवळी किंवा काळी मोहरी त्या नारळावरती त्या कापरासोबत तुम्हाला पेटवायची आहे. 21 वेळा मोहरी अर्पण करून झाली की त्याच्यानंतर काय करायचं, हा जो नारळ आहे तो घराच्या बाहेर घेऊन जायचा, मुख्य प्रवेशद्वार जो आहे त्याच्यावरून उतरवून घ्यायचा, घराच्या बाहेर मोकळ्या जागेमध्ये जायचा आणि हा नारळ फेकून द्यायचा. त्याच्यासोबत असणारी जी काही मोहरीची थोडी पूड झालेली असेल, पावडर झालेली असेल, तर ते सुद्धा सगळं घराच्या बाहेर फेकून द्यायचं आणि घरात यायचं.
तुम्ही घरात आल्यानंतर तुम्हाला एक 5 मिनिटातच तुमच्या घरातील पूर्ण वातावरण पॉझिटिव्ह वाटेल. शत्रुपीडा जी काही असेल किंवा जो काही शत्रूचा त्रास असेल तो त्याच दिवशी तुमचा कायमचा संपेल. आता दुसरा उपाय, त्यासाठी देखील तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. हा दुसरा उपाय आहे इच्छा प्राप्तीसाठी. कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल जी काही केल्या पूर्णच होत नसेल, तर आज एक छान नारळ आपल्या घरामध्ये आणा. बाजारातून एक छान नारळ आपल्या घरामध्ये आणा. नारळ आणल्यानंतर त्या नारळाच्या वरती एखाद्या पेनाने असेल किंवा हळदीने असेल, हळद थोडी ओली करा आणि आपली जी काही इच्छा असेल तर ती नारळावरती लिहा. नारळावरती आपली इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला एक लाल धागा घ्यायचा आहे. लाल, पिवळा किंवा नुसता लाल धागा घेतला तरीही चालेल. तो धागा तुम्हाला त्या नारळाला 7 वेळा गुंडाळायचा आहे आणि प्रत्येक वेळी आपली इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करायची, धागा बांधायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, धागा बांधायचा. 7 वेळा इच्छा व्यक्त करून तुम्हाला 7 वेळा हा धागा त्या नारळाला गुंडाळायचा आहे. त्याच्यानंतर हा नारळ जो आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे ह्रीम क्लीम सर्व, ह्रीम क्लीम सर्व इच्छा, ह्री, पुन्हा एकदा ऐका, ह्रीम क्लीम सर्व इच्छा सुपूर्तः, ह्रीम क्लीम सर्व इच्छा सुपूर्तः. पुन्हा एकदा ऐका, ह्रीम क्लीम सर्व इच्छा सुपूर्तः. हा मंत्र तुम्ही 21 वेळा किंवा 51 वेळा म्हणू शकता. आणि त्याच्यानंतर हा लाल धागा बांधलेला जो नारळ आहे तो आज अमावस्येला देवघरात रात्रभर देवघरात ठेवायचा आणि उद्यापासून तो तुमच्या घरातील एखाद्या कानाकोपऱ्यात स्वच्छ पवित्र ठिकाणी ठेवून द्यायचा. किती दिवस ठेवायचा तर तुमची जी इच्छा तुम्ही त्याच्यात व्यक्त केलेली आहे ती जोपर्यंत पूर्ण होत नाहीये तोपर्यंत तो तिथेच ठेवायचा. देवघरात नाही, पुन्हा एकदा एका कपाटात ठेवू शकता किंवा जिथे कुठे तुम्हाला सेफ वाटेल त्या ठिकाणी तो नारळ तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात तुम्हाला वाटते की माझी आता इच्छा ही पूर्ण झालेली आहे, त्या दिवशी तो नारळ काढायचा, नारळ फोडायचा आणि नारळाचा जो काही प्रसाद आहे तो छान गोड प्रसाद करून आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांनी तो खायचा. <clears throat> आता तिसरा उपाय तुम्हाला सांगते लक्ष्मी प्राप्तीसाठी. बऱ्याच वेळा लक्ष्मी येत नाही, पैसा येत नाही, खूप जास्त आपल्याकडे नकारात्मकता असते किंवा पैशांच्या वाटा बंद झालेल्या असतात. बघा, सगळ्यांनाच वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, पण पैसाच येत नाही. अशा वेळेस हा अमावस्येला तिसरा उपाय करा. यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. कुठूनही बाजारातून एक छान नारळ आपल्या घरामध्ये आणा. नारळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. खूप सालं असेल तर थोडीशी ती सालं जी आहे ती काढून घ्या. आता हा जो नारळ आहे हा नारळ एका लाल रंगाच्या कापडावरती आपल्या देवघराच्या समोर ठेवा. जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र वगैरे असेल त्याच्या समोर त्या कापडावरती हा नारळ ठेवायचा आहे. नारळाच्या वरती बघा, नारळाच्या वरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. या नारळावरती थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मोजून 21 लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या 21 लवंगा घ्यायच्या. 21च्या 21 लवंगा नारळावरती एक एक करत अर्पण करायच्या. अर्पण करत असताना फक्त माता लक्ष्मीचं स्मरण करा, स्तोत्र म्हणा, तुम्हाला कुठलेही मंत्र येत असतील तर ते मंत्र म्हणा आणि एक एक लवंग त्या नारळावर अर्पण करा. 21 लवंगा आणि हा नारळ लाल कापडामध्ये घट्ट बांधा. तयार केलेली लवंगांची आणि नारळाची जी पोटली आहे ही दोनही आपल्या हातामध्ये घ्या. दोनही हातामध्ये घेऊन आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, आपला दरवाजा जिथून आपल्या घरात लक्ष्मी आत येते, जिथून आपल्या घरात अवलक्ष्मी येते. नेहमी उपाय सेवा केला तर लक्ष्मीच येईल आणि कधीच काही केलं नाही तर अवलक्ष्मी येईल. बघा, <clears throat> हा नारळ उजव्या हात दोनही हातांच्या आपल्या अशा ओंजळीमध्ये घ्यायचा आहे आणि जो आपला मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळायचा आहे. या पद्धतीने 11 वेळा तुम्हाला हा नारळ ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा नारळ तुम्हाला, हा एक मिनिट, हां, त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो तुम्हाला <clears throat> तुमच्या घरात म्हणजे घराच्या आतमध्ये आणून तो आपल्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. आज अमावस्येपासून तुम्ही 21 दिवस कमीत कमी, तुमच्यावर आहे, तुम्ही जास्त दिवस पण ठेवू शकता, पण कमीत कमी 21 दिवस तरी हा नारळ तुम्हाला तुमच्या घरातील उत्तर दिशेला ठेवायचा आहे. आणि 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर किंवा एक सव्वा महिना पूर्ण झाल्यानंतर हा नारळ कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात तुम्हाला ठेवून यायचा आहे. 21 दिवस जसा हा नारळ तुमच्या घराच्या उत्तर दिशेला स्थिर होईल तशी तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होईल. घरात पैसा येत जाईल, पैशांची आवक वाढत जाईल, पैशांच्या समस्या सुटत जातील आणि धन जे आहे ते वाढत जाईल. बघा, तीनही नारळाचे उपाय तुम्ही एकत्रित करू शकतात. तीनही शक्य नसेल तर तिघांपैकी एक तरी करा, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.